नमस्कार, जय श्रीराम. मी Bapu Sheth. मंडळी, कटुतेची, द्वेषाची, तिरस्काराची संस्कृती, परंपरा एकूणच आपल्या देशाला किती घातक आहे, किती मारक आहे याची प्रचिती किंवा याचा अनुभव हा आपल्या सर्वांना आलेलाच आहे आणि तो ठाई ठाई ह्याचा अनुभव आपल्याला येतच असतो की कटुतेनी, द्वेषानी, तिरस्कारानी कधीही मनुष्याचा लाभ होणार नाही, फायदा होणार नाही. कटुतेच्या आणि तिरस्काराच्या संस्कृतीने, परंपराने समाजाचा लाभ होणार नाही, उलटपक्षी समाजाचा तोटाच आहे. समाजाला ही संस्कृती घातकच आहे. या उलट मनुष्याची, समाजाची आणि पर्यायाने राष्ट्राची उन्नती ही प्रेम, बंधुभाव आणि सौहार्द ह्या संस्कृतीने होऊ शकेल. सुसंवाद आणि प्रेम, संवाद, प्रेम आणि भ्रातृभाव ही संस्कृती मनुष्याला आणि देशाच्या उन्नतीला ही कारणीभूत ठरणार असते. मंडळी, आपल्या देशाला अशा उदात्त संस्कृतीची, उदात्त परंपरेची परंपरा लाभलेली आहे. आपल्या देशाची संस्कृतीच मुळे उदार आहे. सहिष्णुतेची शिकवण ही आपल्या संस्कृतीने, आपल्या परंपरेने जगाला दिलेली आहे. आज जगाला शिकवण, जगाला संदेश आमच्या संस्कृतीने दिलेला आहे. त्यामुळे आमच्या उदात्त आणि उदारमतवादी सहिष्णू संस्कृतीचा आदर्श आज जगापुढे आहे. मंडळी, गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांचं शरद पवारांशी असणारं वैर हे सर्वश्रुत आहे. परंतु <clears throat> राजकारणात विरोध, राजकारणात मतभेद, शत्रुत्व हे असतंच आणि असणारच. त्यामुळे यांचं म्हणजे पडळकरांचं शरद पवारांविषयी जे मत आहे, किंबहुना शरद पवारांच्या राजकीय विचारसरणीला तो यांचा विरोध आहे, त्याच्याविषयी काही मत आपलं व्यक्त करण्याची गरज नाही किंवा आपण असहमत असण्याची गरज नाही. परंतु इथे मात्र त्यांनी जी टीका केलेली आहे किंवा ते जी टीका करत असतात, ज्या पातळीवरून किंवा जी सभ्यतेची पातळी सोडून ते जी टीका करतात, ते करत असताना, त्या टीकेचा विचार करत असताना आपण राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे, राजकारणाचा भाग थोडा बाजूला ठेवला पाहिजे. ह्याचं कारण राजकारण हे राजकारणाच्या जागी असलं पाहिजे आणि व्यक्तिगत टीका करताना कोणती आणि किती पातळी आपण गाठायची ह्याचाही आपण कुठेतरी विचार केला असला पाहिजे. एकूणच आपल्या देशाला, देशाच्या राजकारणाला फार मोठी परंपरा आहे. फार मोठी व्यक्तिमत्व, मोठमोठी व्यक्तिमत्व आपल्या भारतीय राजकारणात होऊन गेलेली आहे. पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, लाल बहादूर शास्त्री, मोरारजी देसाई, अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी, दीनदयाळ उपाध्याय, मधु दंडवते, जयप्रकाश नारायण, बॅरिस्टर नाथ पै, बॅरिस्टर मोहन धारिया, यशवंतराव चव्हाण, मधुकरराव चौधरी, काकासाहेब गाडगीळ, अशी किती नावं घ्यावी. ह्या फार मोठ्या उदारमतवादी आणि सहिष्णू अशा प्रगल्भ बुद्धिमत्तेच्या राजकारण्यांची आणि महान व्यक्तिमत्वांची आपल्या देशाला आणि महाराष्ट्राला देखील मोठी परंपरा लाभलेली आहे. त्यामुळे त्या परंपरेचा आदर्श आपण कोणतंही भाष्य करताना, बोलताना, चालताना, व्यवहार करताना करणं हे गरजेचं आहे. ते भान बाळगणं गरजेचं आहे की मग आम्ही वारसा कुणाचा सांगतोय, आमच्यासमोर आदर्श कुणाचा आहे, हाही आपण विचार हा करायला पाहिजे. आता शरदराव पवार <clears throat> यांच्याविषयी गोपीचंद पडळकर यांचा छत्तीसचा आकडा आहे दोघांचा, हे खरं आहे आणि ते ठीक आहे. म्हणजे राजकारणात ते असू शकतो. कदाचित गोपीचंद पडळकरांना किंबहुना सदाभाऊ नाही शरद पवारांविषयी शरद पवारां शरद पवारांचा वाईट अनुभव आला असेल, त्यांच्या राजकारणाचा वाईट अनुभव आलेला असेल, त्यामुळे त्यांच्या मनात काही राग असू शकतो, संताप असू शकतो, तीव्र मतभेद असू शकतात, हे खरं आहे. परंतु हे असताना मनातला राग व्यक्त करताना जी भाषा वापरायची असते ती भाषा कशी असावी त्यासाठी काही संकेत आहेत. पद्धत कशी असावी, भाषा कशी असावी, राग व्यक्त कसा करावा ह्यासाठी काही संकेत आहेत आणि ते संकेत पाळणं हे गरजेचं आहे. त्यावरूनच, कारण तुम्ही जे काही बोलता त्याच्यावरून तुमची पातळी, तुमची योग्यता, तुमच्याकडची सभ्यता हे आणि तुमचे आदर्श हे सगळेच समजत असतं, हे दिसत असतं. तर ही फार आपण काळजी घ्यावी लागते, काळजी घ्यावी, काळजी घ्यायला हवी. राजकारणात, समाजकारणात, सार्वजनिक काम करताना हे भान आपल्याला बाळगावंच लागतं. मंडळी, किती शत्रू मोठा असला आणि त्याच्यामध्ये चार वाईट गुण असले, किती वाईट गुण असले, समजा हे चार वाईट गुण आहेत, त्यात दहा वाईट गुण आहेत, पण त्याच्यामध्ये दोन वाईट चांगले गुणही असणार आहेत. नक्कीच त्याच्यामध्ये एवढे वाईट गुण असतात, त्याच्यामध्ये दोन वाईट चांगले गुणही असतात. तेव्हा तुम्ही जसे वाईट गुण त्यांचे मांडता तसे त्याच्या चांगल्या गुणांचंही दोन चांगल्या गुणांचंही कौतुक करायला हवं. आणि त्यासाठी आपलं मन हे मोठं असायला हवं, आपण मन मोठं करायला हवं. मंडळी, एखाद्या माणसाविषयी आपला किती त्याच्यावर राग असला तरी त्याच्याविषयी कायम आपण वाईटच बोललं पाहिजे असा काही नियम नाही. असा अलिखित काही नियम आहे का? नाही आहे. आणि वाईटामध्येही चांगलं शोधण्याची आमची संस्कृती आहे, आमची परंपरा आहे. मग ही परंपरा, भव्य दिव्य उदात्त परंपरा आम्ही आमच्या ग्रंथांपुरतीच मर्यादित ठेवायची का? ती पुस्तकात फक्त वाचण्यापुरती मर्यादित ठेवायची का? ह्याचाही आपण कुठेतरी विचार करायला हवा. शरद पवार साहेबांमध्ये चांगले गुण नक्की आहेत आणि ते त्यातील काही गुण हे अनुकरणीय देखील आहेत. शरद पवार साहेबांविषयी एक विशेष सांगण्याची गोष्ट अशी, म्हणजे आज त्यांचा वाढदिवस आहे, बारा डिसेंबर आज त्यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त मी त्यांना शुभेच्छा देतो, त्यांना दीर्घायु लाभावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. तर शरद पवार साहेबांचं एक मुख्य वैशिष्ट्य असं आहे, खासियत अशी आहे की ते शत्रुत्व फार काळ मनात ठेवत नाही. काल काय घडलं याचा विचार करत नाही, आज काय घडते आणि उद्या काय घडणार आहे याचा विचार करतात. एखादा त्यांचा यापूर्वी शत्रू होता आणि तो आज त्यांना जाऊन भेटला तर ते त्याचा पूर्व इतिहास विसरून जातात आणि त्याला जवळ करतात. ही त्यांची एक खासियत आहे. त्यांच्यावर एवढी टीका झालेली आहे पण त्यांनी कधीही ती टीका मनावर घेतलेली नाही. हाही त्यांचा एक उदार स्वभावाचा त्यांचा गुण आहे, भाग आहे. उदाहरणार्थ बघा, राजू शेट्टी, त्यानंतर सुरेश कलमाडी, महादेव जानकर, उद्धव ठाकरे, ह्या आणखी कितीतरी नावं घेता येतील. ह्या लोकांनी, <clears throat> नेत्यांनी पवार साहेबांवर किती जहरी टीका केलेली आहे, तरी यातले बहुसंख्य लोक आज पवार साहेबांच्या जवळ आहे. ह्याचं कारण पवार साहेबां राजकारणाची गरज हा विषय वेगळा असतो, पण तो स्वभावाचा भागही त्यामध्ये असू शकतो. दुसरा एक म्हणजे त्यांचा स्वभाव हा उदार आहे आणि सहिष्णुही आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवण्याची गोष्ट, लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. दुसरी अशी खासियत त्यांची आहे की त्यांना राजकारणात मित्र आहेत हे तसं ते विसरतात, तसं ते माझा हा शत्रू आहे हे देखील ते विसर विसरून जातात. म्हणजे असं म्हणजे सूडबुद्धी सूडबुद्धी किंवा खुनशीपणा हा त्यांचा स्वभाव नाही, हे त्यांच्या स्वभावात नाही. पण असं बोललं जातं की पवार साहेब मित्राला दगा देऊ देऊ शकतात असं बोललं जातं. परंतु याची दुसरी बाजू ही आहे की ते शत्रूलाही माफ करतात. मित्राला दगा देतात की नाही हे मला माहीत नाही, किंबहुना दिलाही असेल किंवा देतही असतील, सगळे म्हणतात त्याप्रमाणे. परंतु ते सगळं काही विसरून शत्रूला माफही करतात आणि जवळही करतात. ही तितकीच खरी बाजू आहे, हे तितकंच सत्य आहे. खूप नावं अशी देता येतील. दुसरी एक गोष्ट आहे शरद पवारांची मुख्य वैशिष्ट्य आहे की ते हिंमतवाद आहे. ते कधी हिंमत हरत नाही. परवाचा विधानसभेचा पराभव झाला त्या दुसऱ्या दिवशी त्यांची मुलाखत घेतली गेली आणि ते म्हणाले, पत्रकार परिषद काय म्हणाले, मी आजपासूनच कामाला लागलो आहे. काल दुस आदल्या दिवशी निवडणुकीचा निकाल लागतो, पूर्ण पानिपत झालेला आहे. आता आहेत ते कार्यकर्ते टिकतील की नाही ह्याची शंका आहे, ह्याची शाश्वती नाही. परंतु अशा स्थितीतही नाउमेद न होता चौऱ्याऐंशी पंच्याऐंशीव्या वर्षी देखील ते दुसऱ्या दिवसापासून प्रवास त्यांनी सुरू केला, कामाला लागली. दुसरा कुठलाही नेता असा प्रवास करू शकत नाही. तेव्हा ते नाउमेद होत नाही, ते हिंमतबाज आहेत, हिंमत हरत नाही. नव्याने पुन्हा कामाला लागतात, नव्या उमेदीने कामाला लागतात आणि कार्यकर्त्यांनाही ते उमेद देतात. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक उमेद निर्माण होते की आपला नेता या वयात एवढं काम करतो, एवढा प्रवास करतो, एवढा संपर्क त्यांचा दांडगा आहे, मग आपण का नाही काम करायचं? त्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये एक नवं चैतन्य मिळतं किंवा चैतन्य निर्माण होतं किंवा प्रेरणा मिळत राहते. दुसरं त्यांचं दुसरं एक वैशिष्ट्य असं की संपर्क त्यांचा दांडगा आहे. शरद पवार साहेब जिल्ह्या जिल्ह्यातल्या तालुक्यातल्या मुख्य मुख्य कार्यकर्त्यांची नावं त्यांच्या लक्षात असतात. अमुक एवढ्या महाराष्ट्रामध्ये एवढे तालुके आहेत, त्या तालुक्यात तिथे आपला मुख्य कार्यकर्ता कोण आहे हे त्यांच्या नावानिशी लक्षात असतं. ही त्यांची एक मुख्य खासियत आहे. दुसरी गोष्ट आहे की <clears throat> अठरा अठरा वीस वीस तास त्यांचे काम करण्याची क्षमता आहे. आता कदाचित वयोमानाने ती श काम करण्याची क्षमता कमी झाली असेल, परंतु किल्लारीचा भूकंप झाला लातूरला, त्यावेळेला त्या काळात मात्र शरद पवार साहेब मुख्यमंत्री होते महाराष्ट्राचे आणि त्या काळात ते अठरा अठरा तास काम करत होते. प्रशासनावर त्यांची चांगली पकड आहे. ही एक मुख्य प्र महाराष्ट्रातल्या प्रश्नांची, खेड्यापाड्यातल्या प्रश्नांची त्यांना जाण आहे. हेही काही मुद्दे त्यांच्या बाजूने झुकणारे आहे. तेव्हा मंडळी, आपण एखाद्या माणसाला शत्रू मानत असताना त्याला किती शत्रू मानावं, त्याचा किती पिच्छा पुरवावा, त्याच्यावर किती किती टोकाची आपण टीका करावी, किती कडवट टीका करावी, आणि त्यांच्या वाईट गुणाचं प्रदर्शन जेव्हा आपण मांडतो तेव्हा त्यांच्यामध्ये असणाऱ्या काही चांगल्या गुणांनाही मनापासून दाद दिली पाहिजे, मनापासून कौतुक केलं पाहिजे आणि आपण बोलताना किंवा टीका करताना भानही बाळगलं पाहिजे. मंडळी, आपण नक्की कोणत्या संस्कृतीचे वारसदार आहोत आणि स्वतःला आपण कोणत्या संस्कृतीचे वारसदार मानायचं? आपला आपण तर प्रभू श्रीरामाचे वंशज आहोत. प्रभू श्रीराम ही आपली संस्कृती आहे, प्रभू श्रीराम हा आपला आदर्श आहे, श्रीराम ही आपली परंपरा आहे. मग रामाने तर रावणाचंही कौतुक केलं होतं. रावणामध्ये असणाऱ्या चांगल्या गुणांचं राव रामाने मुक्तकंठाने कौतुक केलं, मुक्तकंठाने प्रशंसा केली होती. ही उदात्त परंपरा आणि हा भव्यदिव्य आदर्श आमच्यासमोर आहे प्रभू श्रीरामाचा, भगवान श्रीकृष्णाचा. हे मोठे आदर्श जर आमच्यासमोर आहेत तर आम्ही त्या आदर्शानुरूप किती वागतो, किती आचरण आमचं आचरण ठेवतो आणि त्याचा समाजावर काय परिणाम होणार आहे, भावी पिढ्यांवर काय परिणाम होणार आहे, आमच्या भावी पिढ्यांसमोर आम्ही नेमका कशाचा आदर्श द्यायचा आहे, कशाचा आदर्श द्यावा, कोणत्या गोष्टींचा, कशा वर्तनाचा आदर्श द्यावा, आमची भावी पिढी कशी बनावी, सभ्य सुसंस्कृत विचारी अशी बनावी अशी आमची इच्छा आहे ना. तर मग आमचं तसं जसं खाण तशी माती, त्यामुळे जसं आम्ही आचरण ठेवू तसाच आदर्श आमची भावी पिढी आमचा घेणार आहे, याचं भान बाळगणं गरजेचं आहे. मंडळी, आज शरद पवार साहेबांचा वाढदिवस, ते दीर्घायु होत यासाठी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.